AWAZ कसमादेचा. नाशिक जिल्ह्यातील पहिल्या AI लॅबचे मालेगाव तालुक्यातील दाभाडी इथं शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते व जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल उपस्थित संपन्न झाले. मालेगाव तालुक्यातील दाभाडी येथील जिल्हा परिषद शाळेत शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते नाशिक जिल्ह्यातील पहिली AI लॅबचं उद्घाटन करण्यात आले. जवळपास 8 खोल्यांची ही लॅब असून त्यात विद्यार्थ्यांना AI, robotic, drone, biology, chemistry आदींचे ज्ञान आता ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मिळणार आहे. प्रशिक्षित शिक्षक यावेळी विद्यार्थ्यांसोबतच जिल्हा परिषदेच्या शिक्षकांना देखील शिक्षण देणार असल्यानं भविष्यात जिल्हा परिषदेचे शिक्षक विद्यार्थ्यांना AIचे शिक्षण देतील.
हे यहाँ पे बनाए हैं, सब खुद ही बनाए हैं. आपले मुलं पण असे भरपूर गोष्टी स्वतः तयार करतात.
नाही.
हे ड्रोन पण तुम्ही तयार केलं इथे?
हो, हे ना पार्ट पार्टमध्ये असतं सर, बारीक बारीक पार्टमध्ये असतं. तर आपण स्वतः कसं असेल
रोबोटिक IT लॅबचं या ठिकाणी लोकार्पण आज दाभाडीला जिल्हा परिषदच्या शाळेच्या माध्यमातून संपन्न होत आहे. मला वाटतं की आपल्या सर्वांना माहिती आहे, मोबाईल, कॉम्प्युटर आणि AIचा जमाना येऊ घातलेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपले ग्रामीण भागातलेही विद्यार्थी सज्ज असले पाहिजेत. त्यांनाही जगाच्या पाठीवरचं आधुनिक तंत्रज्ञान त्याचा लाभ मिळायला पाहिजे. या भावनेतून ही लॅब या ठिकाणी विकसित करण्यात आलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये टप्प्याटप्प्याने प्रत्येक तालुक्याला एक लॅब अशा पद्धतीने डेव्हलप केली जाईल आणि त्या तालुक्यातल्या शाळेंच्या विद्यार्थ्यांच्या सहली या ठिकाणी आयोजित करून त्यांना हे तंत्रज्ञानाचं मार्गदर्शन त्या ठिकाणी केलं जाणार आहे. आपण जर बघितलं असेल तर ज्या पद्धतीने ITI असेल, डिप्लोमा असेल, इंजिनिअरिंग असेल आणि लहानपणापासूनच विद्यार्थ्यांना बेसिक ज्ञान त्या क्षेत्रात त्यांना मिळालं पाहिजे, ही त्याच्या पाठीमागची भावना आहे. मला वाटतं की आज योगायोगाने आपण पावसाची वाट पाहत होतो आणि पाऊस पण या ठिकाणी सुरू झालेला आहे. कदाचित सरपंच साहेब, ग्रामस्थांचं थोडा कदाचित हिरमोड झालेला असेल, परंतु एक आठवड्याभराच्या आत या लॅबचे जे काही जबाबदारी निश्चित करण्यात आलेली आहे, त्यांचेही प्रमुख लोक आणि आपल्या जिल्हा परिषदचेही प्रशिक्षण देऊन त्या ठिकाणी स्टाफची नेमणूक या ठिकाणी केली जाईल आणि शाळेच्या सहली आयोजित करून विद्यार्थ्यांना मला वाटतं की एक दिवसभराचं आनंददायी रोबोटिक येणारा AIच्या जमान्याचं शिक्षण त्यांना या ठिकाणी उपलब्ध होणार आहे.
नमस्कार. आज इथे मालेगावला दाभाडी ग्रामपंचायतीला जिल्हा परिषदेचा एक खूप महत्त्वाकांक्षी प्रकल्प रोबोटिक्स आणि AI lab याच्या आज उद्घाटन सोहळा माननीय शिक्षण मंत्री महोदय दादाजी भुसे साहेब यांच्या हस्ते होत आहे. आणि अशी लॅब्स पूर्ण जिल्ह्यात 13 लॅब्स करणार आहोत आपण. आज एक लॅबपासून सुरुवात झाली, ऑलरेडी 10 लॅब्स पूर्ण करण्यात आलेली आहे. एकूण 11 लॅब्स पूर्ण आहे आता या आजची परिस्थितीत. या लॅबच्या मागे उद्दिष्ट असं आहे की आपले ग्रामीण भागाचे जे मुलं आहे त्यांच्या रोबोटिक्समध्ये हँड्स ऑन ट्रेनिंगमध्ये रुची निर्माण करण्यासाठी अशी लॅब्सच्या निर्मिती करण्यात येत आहे. याच्यामध्ये आता AI जे तंत्रज्ञान आहे, कृत्रिम बुद्धिमत्ता हे जे आहे, याचा वापर मुलं कशा करू शकतो त्याची जाणीव त्यांना देण्यासाठी 3D printing सारखी नवीन नवीन technology, screen printing, wood cutting, prototyping अशी वेगवेगळी जे ज्ञान मुलांना नंतर भेटतो, कॉलेजच्या नंतर भेटतो, आजच जर त्यांना भेटले तर ते खूप हुशार आणि त्यांचे पूर्णपणे सर्वांगीण विकास आपण करू शकणार आहोत. याच्या उद्दिष्टाने आजचा प्रकल्प माननीय मंत्री महोदयांची अध्यक्षताखाली होत आहे. पाचवी पासनं मुलं इथे येऊ शकतील, 12वीपर्यंत ITIची मुलं सुद्धा. आणि याच्यासाठी आपण सर आम्ही एक MOU केलेला आहे 3 वर्षासाठी. पूर्णपणे याचे जे ऑपरेशन मेंटेनन्स आहे ते जे एजन्सी आहे ज्यांनी याची निर्मिती केली, एजन्सी जे आहे ते याची काळजी करणार. आपण MOU केला एक CSR company मार्फत. CSR company 3 वर्षासाठी ऑपरेशन्स बघणार, कारण आपण सेटअप जेव्हा करतो तेव्हा ऑपरेशनचा प्रश्न येतो समोर की ऑपरेशन कोण करणार, मेंटेन कोण करणार. तर याचा MOU already करण्यात आलेला आहे. आणि याच्यासाठी एक बस लावून आपण मुलांना पूर्ण मालेगाव तालुक्याच्या मुलांना इथे बोलवणार आहोत आणि दररोज कमीत कमी 100 ते 150 मुलं इथे येणार आहे आता. आणि याची पूर्ण जे आपण स्टॅब्लिश केलेली आहे एक मोठी लॅब, त्याच्यात मुलांना वापर मुलं करणार आहे.